अमरकंद जर कोणाला लागतो आहे ना, माझ्या भेटतील हा अमरकंद. पण तुम्ही सांगशाल बुवा अमरकंद म्हणजे काय, व या कसा वापरायचा, कसा खायचा, सगळी माहिती तुम्हाला हे व्हिडिओमध्ये देतो. अमरकंद आहे ना, ह्यो मणका, तुमच्या सांधेदुखी, हां जे काही आजारात हां याच्यावरती चालत द्या. तर हे आहे ना, आपण किसणी आहे ना आपली, त्याच्यावर किसून आणि ते दुधात उकळवून जरी प्याला हं, तरी चालत. याचं लाडू बनवलं ना गुळात खारीक खोबरा तरी त्या चालत. जे माणसाची पारस तब्येत खाला म्हणजे बिकट बुवा, त्या जीवच नाही काही गोष्टींना, तर ते माणसाला सुद्धा या चांगल्या पद्धतीत उपयोगी आहे. तर कोणाला जर लागला तर मला.